किती दिलाय, कितीला दिलाय मामा हे टेडी? कोणता हे छोटावाला कितीला दिलाय? 10 रुपयाला. आणि तो मोठा, तो मोठा कितीला दिलाय? तो 10 रुपयाला. आणि हे कितीला दिलाय मावशी? 10 रुपयाला. बर बर, छान छान टेडी आहेत तुमच्याकडं. हे डॉल कितीला दिली डॉल? हां, डॉल किती रुपयाला दिली? 10 रुपयाला. नंतर पैसे दिले तर जमतील का तुम्हाला? हां, बर, मी आणते हा करून पैसे. हा, आणि तो तो पांडा कितीला दिलाय? तो पांढरावाला छोटा, हा छोटा पांढरा 10 रुपयाला. ते पण कमी करा ना हो मामा, कमी करा ना हो. किती रुपये कमी केले? 10 रुपयाला आहे. बर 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 बर. हा, घेते मी, आणते हा पैसे घरी जाऊन.